नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडोई तालुक्यात पस्तीस एकरात सर्वात जुनी, सर्वात मोठी आणि खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात एक नंबरची जुनी नर्सरी ही अशी आपली ओळख आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे आपल्या चॅनलवर आपल्याला हे बरेच माहिती मिळत असत्या की त्यामध्ये आपल्या नर्सरीचं बॅगिंग, रिबॅगिंग असेल किंवा रोपं लोडिंग करतानाचे व्हिडिओ असतील. आता आज आपण ज्या प्लॉटवर आलेलो आहे तिथं आता आपण मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये जांभळीचं रिबॅगिंग बघितलं होतं. त्यानंतर आता आज किंवा उद्या आपण आता हे चिक्कूचं रिबॅगिंग करणार आहे, त्यासाठी आपण इथं आलेलो आहे. आता रोपांची आपण पाहणी केलेली आहे, तर रोपं आपण जी सिलेक्ट केलेली आहेत ती क्वालिटी रोपं सिलेक्ट केलेली असतात, बघू शकतो. आता रिबॅगिंग म्हणजे कसली रोपं सिलेक्ट नाही, आपण एक नंबर जी रोपं आहेत ती सिलेक्ट करतोय. आता ही बॅग बघितलं तर पंधरा किलोची बॅग आहे आणि रोपाची उंची म्हणली तर साडेपाच फुटाच्या वरती, सहा सात फूट म्हणलं तर उंची आहे. आणि ह्या रोपाचं आता आपण रिबॅगिंग आहे ते साठ किलोच्या बॅगमध्ये करणार आहे, जसं जांभळीचं केलंय. आता ही रोपं आपण बघू शकतोय. हा चिक्कू आहे, हा कालीपत्ती चिक्कू आहे, खाण्यासाठी गोड असणारा असा. आपल्याकडे चिक्कूमध्ये दोन वर्षाची पण रोपं असतात, ही तीन वर्षाची आहेत किंवा तयार झाडं सुद्धा मिळतात. तसंच आता पुढे जर आपण बघितलं तर आता त्यानंतर आपण आवळ्याचं सुद्धा रिबॅगिंग करणार आहे, तर त्यासाठी सुद्धा ही आवळ्याची रोपं आपण सिलेक्ट केलेली आहेत. तर सिलेक्ट केलेली रोपं आपण बघू शकतोय की अशा पद्धतीनं सिलेक्ट केलेली ही जी रोपं आहेत त्याची बॅग बघू शकतोय आपण. तर त्या पद्धतीनं ही जी रोपांचं नियोजन आहे ते असं सिलेक्टेड रोपांचं आपण रिबॅगिंग करतोय. आणि हे रिबॅगिंग म्हणलं तर आता हे ऑक्टोबर दोन हजार चोवीस, आज दिनांक सतरा ऑक्टोबर आहे, तर ऑक्टोबरमध्ये आपण हे रिबॅगिंग करतोय. आणि ही रोपांचं जे विक्री आहे ते आपण जून जुलैमध्ये म्हणजे येणाऱ्या पुढच्या दोन हजार पंचवीसमध्ये करणार आहोत. आता त्यानंतर पुढे जर बघितलं तर आता हे आपलं स्टार फ्रूट आहे, ते सुद्धा पंधरा किलोच्या बॅगमध्ये आहे. त्यानंतर आपण जसं जसं पुढे जाईल तसं आता इकडं रिबॅगिंग केलेली रोपं आहेत, आता बघू शकतो आपण. हे आता आपला फणस आहे, फणस हा कापा फणस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेलं आहे. म्हणजे रोपं आता ह्या झाडाला फळं येऊन गेलेले आहेत आणि आता येणाऱ्या सीझनमध्ये पण याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग येणार आहे. आता त्यानंतर आपण जसं जसं पुढं जाईल तसं आता आपल्याकडे इथं रिबॅगिंग म्हणजे मागच्या वर्षी रिबॅगिंग केलेली रोपं होती आणि विक्री केल्यानंतर जी जागा रिकामी झालेली आहे तिथं आता आपण हे पुढच्या वर्षीचं नियोजन घेतलेलं आहे. तर आता आपल्याकडं अशी रिबॅगिंग केल्यामध्ये लिची सुद्धा आहे, बघू शकताय. त्यानंतर आता आपण मागच्या वर्षी जो आंब्याचा प्लॉट होता, अरे सर तिकडे दाखवा, तर त्यातली आता ही काही सिलेक्टेड रोपं राहिलेली आहेत, बाकी हा रिकामा सगळा प्लॉट झालेला आहे, ते पण बघू शकतो आपण. तर अशा पद्धतीनं दरवर्षी आपण हजाराच्या पटीमध्ये रोपं तयार करतो आणि ती विक्री होत असतात आणि त्यानंतर आपण नवीन रोपं बनवत असतो. आता ही सुद्धा रोपं विकून राहिलेली रोपं आहेत, त्यामध्ये हे सीताफळ आहे, बाळानगर सीताफळ आहे, त्यानंतर रामफळ आहे. तर अशी आपल्याकडे संत्री मोसंबीची सुद्धा रोपं शिल्लक आहेत, बघू शकतोय. त्यानंतर पपनस, कवट असेल याचे सुद्धा प्लांट्स उपलब्ध आहेत आपल्याकडं.
आता बघू शकतो आपण चिंचेमध्ये असेल, आवळ्यामध्ये असेल, दीडशे किलोच्या दीडशे किलोच्या बॅगेमधली रोपं आपल्याकडे आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघू शकतो की आपण ही जी आहे ते लक्ष्मण फळ आहे. लक्ष्मण फळ हे कॅन्सरसाठी वापरलं जातंय. विटॅमिन याच्यातून मोठ्या प्रमाणात मिळत असल्यामुळं ह्याचा आता औषधी पण ह्याचा गुणधर्म आहे. आणि लक्ष्मण फळ म्हटलं तर आपल्याला संत्री आणि सॉरी अननस आणि स्ट्रॉबेरी याचं कॉम्बिनेशनमध्ये असणारं हे फळ आहे. हे काटेरी फळ आहे. तुम्ही फळ लक्षात येत नसेल तर गुगल करू शकताय, त्यावर तुम्हाला ते आयडिया मिळू शकते. आता त्यानंतर आपल्याकडे जो आवळा आहे, आता ह्या आवळ्याला मोहर येऊन गेलेला आहे यावर्षी, बघू शकतो आपण. अशा पद्धतीनं मनगटासारखी खोडं आहेत. त्यानंतर आपल्याला पलीकडं जामची पण झाडं आहे, तिकडे ॲपल बोर आहे. अरे बस सर इकडे दाखवा जरा आपल्या सबस्क्रायबरांना, इकडे पण बघू द्या थोडंसं. आपला हा जो प्लॉट आहे तो तयार झाडांचा प्लॉट आहे. आता बऱ्याच वेळा या प्लॉटवर आपण बॅगिंग रिबॅगिंग करतानाचे किंवा लोडिंग करतानाचे व्हिडिओ बघितले होते. हे आपलं ॲपल बोर आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे सर्व प्रकारची तयार झाडं मिळतात, फळझाडं. आता हा फळझाडांचा प्लॉट आहे. असे आपल्याकडे जंगली झाड झाडं सुद्धा उपलब्ध आहेत. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे. इकडं जामची काही झाडं आपल्याकडे आहेत. त्यानंतर पुढे चिंच आहे साठ किलोच्या बॅगमधली. तर अशा पद्धतीनं बघू शकतो आपण. आता त्यानंतर आता पुढं आपण जे बघणार आहे, या सर या इकडे.
इकडनं जाऊया सर.
तर आता पुढं जसं जाईल तसं आता आपण बघणार आहोत की कसं आपलं आता नियोजन चालू आहे. आता आपण आंब्याचं जे बघितलं होतं रिबॅगिंगचं काम चालू होणार होतं, ते आता थोडंसं पाऊस असल्या कारणानं चालू नाही झालेलं. पण आता आंबा जो आहे तो प्लॉट आपण बघणार आहोत पुढं जाईल तसं. आंब्याचा प्लॉट दाखवा सर. आता हा आपला आंब्याचा एक वर्षाचा प्लॉट आहे. तर बघू शकतोय की जवळजवळ ही एक लाख रोपं आपण आता इथं स्टोअर केलेली आहेत. आता इथं आहे, पलीकडे सुद्धा आपण स्टॉक बघणार आहोत. तर ह्याच्यावर सुद्धा आपण एक डिटेल व्हिडिओ बनवला होता की आंब्याचं जी एक वर्षाची जी रोपं आहेत तर ती आपण रिबॅगिंग करणार आहे, त्याचं पुढचं कसं नियोजन आहे काय आहे याच्याबद्दल सगळी माहिती घेतली होती. आता हे रिबॅगिंग आहे ते वरचा प्लॉट रिकामा आहे, पुढं आहे तिथं आपण रिबॅगिंग करणार आहोत याचं. तसंच आपल्या आता पुढं डीपीचा माळ म्हणून आहे, तिथं सुद्धा दीडशे किलोच्या बॅगमधली रोपं आहेत. तर आता ही नर्सरी आपली पस्तीस एकरात असल्यामुळं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध असतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. स- शेतकऱ्यांनी एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. तसंच येणं शक्य नसेल तर फोन करून तुम्ही ऑनलाईन माहितीसुद्धा घेऊ शकताय. आणि ऑनलाईन बुकिंगनंतर आपल्याला दोन ते पाच दिवसामध्ये आपल्याला रोपं घरपोच येतात. ऑफ सीझनमध्ये आठ ते दहा दिवस जाऊ शकतात, कारण रोपांच्या लोडिंगवर नियोजन असतंय. तर अशा पद्धतीनं आता हा व्हिडिओ, आता माहिती द्यायची म्हणली, नर्सरी दाखवायची म्हणली तर आपली नर्सरी खूप मोठी आहे आणि एका व्हिडिओमध्ये हे सगळं दाखवणं शक्य नाही. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.